नमस्कार मंडळी, तुमचे खूप खूप स्वागत आहे Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुम्ही आपला आजचा थंबनेल तर बघितलाच असेल, आप्पेपात्रामध्ये रवा टाकून तर पहा. कोणतीही पूर्वतयारी न करता झटपट पौष्टिक पोटभरीचा पदार्थ आपण येथे बनवणार आहोत आणि बघितल्यानंतर तुम्ही 100% करणार ही माझी गॅरंटी आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा. चला तर रेसिपीकडे वळूया. तर सर्वात पहिले मी 1 कपभर रवा घेतलेला आहे. रवा हा बारीक असो किंवा जाडा, तर मी बारीक रवा घेतलेला आहे. तर हा मिक्सरमध्ये आपल्याला घालून घ्यायचा आहे आणि त्याचसोबत आपल्याला अर्धा कप दही घालून घ्यायचं आहे आणि हे मिक्सरमधून बारीक असं वाटून घ्यायचं आहे. त्याचसोबत आपल्याला त्यामध्ये पुन्हा थोडंसं एक अर्धा कपभर पाणी घालून घ्यायचं आहे आणि पाणी घालूनसुद्धा आपल्याला त्याला फिरवून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आपलं परफेक्ट असं बॅटर तयार झालेलं आहे. तर हे आपण आता एका बाउलमध्ये काढून घेऊया. बॅटर बाउलमध्ये काढून घेतल्यानंतर आपण त्याची कन्सिस्टन्सी बघून घेऊया. आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं परफेक्ट असं हे बॅटर झालेलं आहे. तुम्ही बघू शकता याची कन्सिस्टन्सी एवढी असली पाहिजे. आता त्यामध्ये एक छोटी वाटीभर कापलेला कांदा घालून घेऊया. बारीक चिरलेला टोमॅटो घालून घेतलेला आहे. बारीक चिरलेला गाजरसुद्धा घातलेला आहे. बारीक चिरलेली कोबी घालून घेतलेली आहे. बारीक कापलेली शिमला मिरची येथे घातलेली आहे. तसेच बारीक चिरलेली मिरचीसुद्धा घालून घेतलेली आहे. आता चवीपुरते मीठ घालून घेऊया आणि हे सर्व बॅटर आपल्याला पळीच्या सहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. तोपर्यंत तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला म्हणजेच Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तसेच बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका, म्हणजे जेव्हा जेव्हा मी काही पदार्थ नवीन बनवेल ते सगळ्यात पहिले तुम्ही बघू शकाल. तर येथे आपले परफेक्ट असे बॅटर तयार झालेले आहे. आता काय करायचं आहे, आपल्याला आप्पेपात्रामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. थोडं थोडं तेल हे व्यवस्थित सगळ्या बाजूला लागलं पाहिजे, ह्याप्रमाणे आपल्याला ह्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. तर हे तेल मी सगळीकडे व्यवस्थित पसरवून घेते आणि थोडंसं जे एक्स्ट्राचं तेल आहे ते थोडंसं काढून घेणार आहे. तेल थोडंसं जास्त पडलेलं आहे त्यामुळे मी थोडंसं काढून घेतलेलं आहे. तर हे बॅटर व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपल्याला यामध्ये बेकिंग सोडा घालून घ्यायचा आहे. बेकिंग सोडा घातल्यानंतर आपल्या मिश्रणाला पुन्हा व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. आता बेकिंग सोडा घातल्यामुळे काय होणार आहे, म्हणजेच खाण्याचा सोडा घातल्यामुळे आपल्या ह्या बॅटरला मस्तपैकी बबल्स येणार आहेत आणि ते छानपैकी फुलणार आहे. तर इथे आपले परफेक्ट असे बॅटर आता तयार झालेले आहेत. तर बाजूलाच मी लगेचच आप्पेपात्रामध्ये तेल लावून घेतलेलं. आता आपण जे हे केलेलं बॅटर आहे ते या आप्पेपात्रामध्ये घालून घेऊया. सर्व बॅटर आप्पेपात्रामध्ये व्यवस्थित ठेवल्यानंतर आपल्याला ह्याला वाफ द्यायची आहे. त्यासाठी आपण त्यावर एक छोटी प्लेट ठेवलेली. एक 2 ते 3 मिनिटं झाल्यानंतर आपल्याला ह्याच्यावरची प्लेट काढायची आहे आणि आणि यावर थोडं थोडंसं तेल सोडून घ्यायचं आहे, म्हणजे हे सर्व व्यवस्थित शिजलं जाईल. तर सर्व ठिकाणी व्यवस्थितपणे आपण तेल घालून घेतलेलं आहे. तेल घालून घेतल्यानंतर आपल्याला हे सर्व पलटून घ्यायचं आहे. तर आपण हे सगळे व्यवस्थितपणे पलटून घेऊया. बघा ना किती सोपी रेसिपी आहे, अगदी पटकन होणारी आहे आणि चवीला पण एकच नंबर लागते, प्लस पौष्टिकसुद्धा आहे. आपल्याला नेहमीच प्रश्न पडतो, पाहुणे आल्यावर काहीतरी नवीन डिश बनवायला पाहिजे आणि रवा असल्यावर आपण नॉर्मली काय बनवतो, शिरा किंवा उपमा. तर तुम्ही पाहुणे आल्यानंतर ही नक्कीच रेसिपी ट्राय करून बघू शकता. तर या ठिकाणी आपण आज रव्यापासून पौष्टिक असा पदार्थ बनवलेला आहे, म्हणजेच रव्याचे आप्पे बनवलेले आहेत. आपल्या घरात ज्या भाज्या असतात त्याच आपल्याला यामध्ये घालून घ्यायच्यात आणि जरी भाज्या नसल्या ना तरी फक्त कांदा, टोमॅटो, मिरची आणि कोथिंबीर असली ना तरीसुद्धा हे खूप छान बनतात. तर माझ्याकडे ॲडिशनल भाज्या होत्या त्यामुळे मी ह्यामध्ये त्या घालून घेतलेल्या आहेत आणि त्यामुळे ते खूप टेस्टीसुद्धा झालेले आहेत. तर बोलता बोलता आपले सगळे आप्पे येथे पलटी मारून झालेले आहेत. तर हे आप्पे आपल्याला दुसऱ्या बाजूने सुद्धा व्यवस्थितपणे शिजून द्यायचे आहेत, म्हणजे प्रॉपर ते सगळ्या बाजूने व्यवस्थित शिजले जातील. पुन्हा एकदा पलटी मारून घेऊया. तर पुन्हा सगळे पलटी मारून झालेले आहेत. जवळपास आपले एक 5 मिनिटांमध्ये आपले हे आप्पे तयार झालेले आहेत आणि आप्पे एकदम पौष्टिक असे तयार झालेले आहेत. तर हे आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. किती इन्स्टंट रेसिपी आहे नाही. आणि तसेच ह्या रेसिपीसाठी आपल्याला कोणतीही पूर्वतयारी करायची गरज नाही आहे, त्यामुळे पाहुण्यांना काय आपण आपल्या मुलांनासुद्धा इन्स्टंटमध्ये ही रेसिपी करून देऊ शकतो संध्याकाळच्या नाश्त्याच्या वेळेला वगैरे. तर अशाच प्रकारे आपण आपल्या दुसऱ्या वेळेचे आप्पेसुद्धा सगळे करून घेऊया. तर तुम्हीसुद्धा तुमच्या घरी नक्कीच ही रेसिपी ट्राय करा. उपमा आणि शिरा तर आपण नेहमीच बनवतो, पण अशा प्रकारे काहीतरी वेगळी डिश बनवा आणि आपल्या पाहुण्यांनासुद्धा खूप खुश करा. तर बोलता बोलता आपले येथे दुसऱ्या वेळचे सर्व आप्पे रेडी झालेले आहेत. आपण त्यावर पुन्हा थोडंसं तेल सोडून घेऊया आणि सर्व आप्पे पुन्हा पलटी मारून घेऊया. फक्त सगळ्या बाजूने व्यवस्थित शिजले पाहिजेत आणि शिजल्यावर काय लगेचच ते आपले तयार होणार आहेत. चला तर आपण आपली डिश सर्व करून घेऊया. आपले दोन्ही वेळचे सुद्धा येथे आप्पे तयार झालेले आहेत. 1 ते 2 वेळा मी पलटी मारून घेतलेले आहेत, म्हणजे ते व्यवस्थित दोन्ही बाजूने शिजले जातील. मी अगोदरच हिरवी चटणी आपली खोबऱ्याची करून घेतलेली. तर आपण आपली डिश सर्व करून घेऊया. तर मी ह्यातील तुम्हाला एक रव्याचा आप्पा तोडून दाखवते. तुम्ही बघू शकता, वाव किती सॉफ्ट आणि एकदम परफेक्ट असा आपला रव्याचा आप्पा तयार झालेला आहे आणि चटणीसोबत तर एकच नंबर त्याची टेस्ट लागते. याचं टेक्स्चर बघूनच एवढे छान दिसत आहेत आणि टेस्टला सुद्धा खूप छान झालेले आहेत हे आप्पे. जर तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर पटकन एक लाईक करा आणि तसेच आपल्या रव्याच्या आप्प्यांची ही रेसिपी तुमच्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्हसोबत नक्कीच शेअर करा. आणि आपल्या या चॅनलला म्हणजेच Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा एक नवीन रेसिपी घेऊन येऊया. तोपर्यंत बाय बाय, thank you.